ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी पालघर दौऱ्यादरम्यान शिंदे गट आणि भाजपवर जोरदार निशाणा साधला आहे. बोरिवलीहून लोकलने पालघरला जाताना त्यांनी शिंदे गटावर अत्यंत कठोर शब्दात टीका केली. मधल्या काळामध्ये या अमित शहाजीची कंपनी आहे शिंदे गट, त्यांनी चोऱ्या माऱ्या केल्यामुळे काही नुकसान झालं असे थेट वक्तव्य करत राऊत यांनी खळबळ उडवून दिली होती. पालघरमध्ये पक्षाच्या संपर्क कार्यालयाच्या उद्घाटनासाठी ते आले होते. यावेळी बोलताना त्यांनी ठाकरे बंधूंच्या संभाव्य राजकीय एकत्रीकरणाबद्दलही महत्त्वाचे विधान केले आहे. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र आल्यास महाराष्ट्रात एक नवीन ताकद निर्माण होईल आणि मराठी माणसाची एकजूट दिसेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. आगामी नगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर त्यांची ही वक्तव्ये महत्त्वपूर्ण मानली जात आहेत.
मी पालघरला आलेलो आहे, ठाणे जिल्ह्यात आलेलो आहे. पडळकर काय उद्या जाऊन न्यूयॉर्कला सुद्धा काही सल्ला देऊ शकतात किंवा इस्रायलला जाऊ शकतात. एक लक्षात घ्या, हिंदूंना सल्ले देण्याची गरज नाही आणि खास करून हिंदू समाज आणि हिंदू समाजातल्या मुली त्यांना संस्कार आणि संस्कृतीचं पूर्ण भान आहे. हा महाराष्ट्र आहे आणि या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांपासून हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरेंपर्यंत ही परंपरा कायम राहील. महिलांना संरक्षण देणे. आता हे जेन झी नावाचा काही प्रकार आलेला आहे, त्या थोडा एक पाऊल पुढे असतात ते जेन झी, पण आपण तरीही अजून महाराष्ट्राचं इतर राज्याप्रमाणे तुम्ही जे म्हणताय हे तुम्ही नवीन नवहिंदू हृदय सम्राट भाजपचे, ते ठीक आहे.
मनसे मनसे तर मनसे
महाराष्ट्र महाराष्ट्र हो. शिंदे आहे ना, स्वप्नात तुमच्या याच्यात ते काढलं पाहिजे सगळ्यांनी.
ऐका ना राऊत साहेब, की बदनामी झाली गावाची आणि आठवण आली भावाची.
अरे सोडावं शिंदे, हे काय म्हणू द्या, मग भावाचीच आठवण येणार ना, अमित शहाची येणार का? असं आहे की आठवण आम्हाला भावाचीच येणार, ते ठाकरे आहेत. अमित शहाची आठवण येऊन आम्ही काय दिल्लीत का सुरतला जाऊ? त्याची परिणती अशी आहे की गणेश नाईक हे अंतिम विजयी ठरले. गणेश नाईक हे कसलेले पेलवान आहेत आणि गणेश नाईकांनी कधी संयम सोडला नाही, एक लक्षात. त्यांनी पक्ष सोडले असते पण संयम सोडला नाही. चला धन्यवाद.
राऊत साहेब, वाढवण
साहेब, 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 सोलापुरात भाजपचे चार आमदार.
वाढवण वाढवण प्रोजेक्ट संदर्भात तुम्ही सतत भाषणात उल्लेख करतात अदानी आणि देशातला सगळ्यात मोठा महत्वाकांक्षी प्रकल्प आहे, पण स्थानिकांचाही विरोध आहे.
साहेब, साहेब,
मध्यंतरी इकडचे स्थानिक
बघा, इकडे या मातीमध्ये जिंदालचा एक प्रकल्प येतो आहे, रिलायन्स येत आहे, वाढवण बंदराचा विषय चालू आहे, बुलेट ट्रेन जाते आहे. हे आमच्या भूमिपुत्रांच्या छाताडावरती जे येत आहे सगळं, भारतीय जनता पक्ष, मोदी शहा यांची गुंतवणूक आहे. ही गुंतवणूक राज्याची नसून व्यक्तिगत गुंतवणूक आहे. आणि आमची शेती, बरं का, आमच्या शेतकऱ्यांची संपत्ती खरं दरात उद्ध्वस्त होत आहे. नुकसान भरपाईच्या नावाखाली फसवणूक केली जाते. मुंबई अहमदाबाद रस्ता बघा, आठ आठ तास लोकांना जास्त हलता येत नाही. कुठला विकास करताय तुम्ही? अडाणी इथे येलो हेलिकॉप्टर नाही, जाऊन बघा आठ तास.
सर, सर, सोलापूरमध्ये सर, सर,
पालघरमध्ये महाविकास आघाडीमध्ये बहुजन विकास आघाडीला येणार का?
सर, सोलापूरमध्ये भाजपमध्ये चार आमदार प्रवेश करतायत, राष्ट्रवादीचे काही प्रवेश करतायत, काँग्रेसचे करतायत.
गेल्यावर बोलू.
तुम्ही सगळे इकडे थांबा.